पाणी द्या, पाणी द्या, पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
खारघरचे रहिवासी सिडको विरोधात आक्रमक झाले असून सिडकोच्या पाण्याच्या टाकीवर मोर्चा काढत जोरदार घोषणाबाजी देण्यात आली आहे. जोपर्यंत टाकी भरत नाही तोपर्यंत पाण्याचा नॉब बंद करणार नाही, असा आक्रमक पवित्रा स्थानिक रहिवाशांनी घेतला आहे. दरम्यान खारघरला 90 MLD पाण्याची गरज असताना फक्त 70 MLD पाणी दिलं जात आहे. उर्वरित 20 MLD पाणी भेटवणे धरणातून JNPTला वळवले जात आहे, असा आरोप नागरिकांनी केला आहे. तसेच सिडको अधिकारी आणि JNPT दोघंही यासाठी पुढाकार घेत नाहीत. यामुळे खारघरच्या नागरिकांचे हक्काचे पाणी दुसरीकडे वळवलं जात आहे. हा पाणी चोरीसारखा प्रकार आहे, असे देखील आरोप केले जात आहेत. तसेच जर घोषणाबाजी करूनच पाणी मिळणार असेल तर आम्ही रोज घोषणाबाजी करायला तयार आहोत. सिडकोने या विषयात तात्काळ कारवाई करावी, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र केले जाईल, असा इशारा दिला असून सर्व सेक्टरप्रमाणे समान व किमान 6 तासांचा पाणीपुरवठा द्यावा, अशी मागणी करण्यात आली आहे.
अनेक वर्ष सिडकोने ह्या ठिकाणी जे पाण्याचं नियोजन आहे ते इतकं ढिसाळ पद्धतीचं नियोजन आहे. या ठिकाणी लोक शहरीकरण वाढत असताना सिडकोने ज्या जबाबदारीने या ठिकाणी काम करणं गरजेचं होतं, पाण्याकरता जी उपाययोजना करणं गरजेचं होतं, की कोणतीही उपाययोजना सिडकोकडनं व्यवस्थित करण्यात आलेली नाही आहे. या ठिकाणी जे सिडकोचे कर्मचारी आहेत त्यांच्यावरती राग निघतो इथला लोकांचा, परंतु जे खुर्चीवर बसलेले सिडकोचे अधिकारी आहेत, जे AC मध्ये बसलेले अधिकारी आहेत, ते ह्या बाबतीत सपशेल फेल झालेले आहेत. शेवटी त्यांचीही 3 वर्षांनी बदली होती, त्यामुळे त्यांनाही माहिती आहे की हा त्रास जर पाण्याच्या विरोधात जर कोणाचा ऐकून घ्यायचा आहे तर 3 वर्ष आपल्याला ऐकून घ्यायचं आहे. 3 वर्षानंतर त्यांची बदली ही अटळ असते. त्यामुळे तेही ज्या पद्धतीने या ठिकाणी नियोजन करायला पाहिजे त्यात सपशेल फेल होत आहेत. या व्यतिरिक्त आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या माध्यमातून जे JNPTला या ठिकाणी पाणी दिलं जातंय ते खारघरमधल्या नागरिकांना देणं गरजेचं आहे. JNPTला पाणी सध्या देऊ नका. केंद्र शासनाचा 2012चा अधिनियम आहे की पाण्याचा वापर पिण्याकरता सर्वप्रथम, घरगुती वापराकरता सर्वप्रथम, त्यानंतर ना त्यातून जर पाणी वाचत असेल तर तो शेती करता, त्यातून जर पाणी वाचत असेल तर हायड्रो पॉवर जे आपले पाण्यावरती चालणारे आहे त्याच्याकरता, आणि त्यातून जर पाणी वाचलं तर ते पाणी उद्योगधंद्यांकरता वापरता येतं. अशी नियमावली 2012ला सेंट्रल गव्हर्नमेंटची आहे. त्याच्या अगोदर जाऊन महाराष्ट्र शासनाने 2005 साली या ठिकाणी एक GR काढलेला आहे की या ठिकाणी धरणांमध्ये या ठिकाणी असलेला जो पाण्याचा स्रोत आहे ह्याचा वापर पिण्याकरता व घरगुती वापराकरता लोकांना या ठिकाणी देणं गरजेचं आहे. त्यानंतर ते शेतीला देणं गरजेचं आहे, त्यानंतर ना हायड्रो पॉवर करता आणि मग त्यानंतर ना उद्योगधंदे MIDC JNPT सारख्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. परंतु गेली अनेक वर्ष ह्या ठिकाणी असलेली सिडको JNPTला 20 MLD पाणी देते. आज खारघरला 90 MLD पाण्याची गरज आहे, त्यापैकी 70 ते 72 MLD पाणी या ठिकाणी उपलब्ध होते सिडकोकडून हेटवणे धरणामधून. कारण की हे जे 20 MLD पाणी आहे हे JNPTला दिलं जातं. JNPT आज अवाढव्य आणि एवढं मोठं वार्षिक बजेट असलेलं या ठिकाणी महामंडळ आहे. JNPTने जर ठरवलं, त्यांचं 20,000 रुपयाचं 20,000 करोडचं वर्षाचं आर्थिक बजेट आहे त्यांचं. त्यांनी जर ठरवलं तर 200-250 करोडची ती मशीन आहे, ज्याच्यामधून समुद्राचं पाणी इतक्या लेवलला शुद्ध होतं की ते पाणी आपण पिऊ शकतो. याच मशिनरी इस्रायलमध्ये आहेत, याच मशिनरी चेन्नई या ठिकाणी सुद्धा या मशिनरीचा वापर होतो. एवढं मोठं महामंडळ आहे JNPT, त्यांनी त्या संदर्भात मशिनरी घ्यावी, त्यांना लागणारं 20 MLD पाणी त्यांनी रोज त्यातून जनरेट करावं. कारण त्यांना लागणाऱ्या पाण्यातलं पण अर्धा MLD पाणीच फक्त ते लोक पिण्याकरता किंवा घरगुती वापराकरता वापरतात. उरलेलं 19.5 MLD पाणी हे तिथे असलेल्या गोडाऊनची साफसफाई करणं, तिथे असलेले फिशिंगचे जे गोडाऊन्स आहेत, जे रेफ्रिजरेटर्स आहेत, त्याकरता हे सगळं पाणी वापरलं जातं. म्हणजे तिथे लोकांना पाणी वापरलं दिलं जात नाही, तिथे फक्त अर्धा टक्के पाणी लागतं. तुम्ही ते अर्धा टक्के पाणी पण समुद्रातनं यूज करू शकता, छोटी मशिनरी लावा. परंतु ह्या सगळ्या गोष्टी करता ते पाणी धरणासारख्या एवढ्या महत्वाच्या स्रोतामधून वापरतात आहेत. आणि जेव्हा की खारघरच्या जनतेला तेवढंच 18 MLD पाण्याचा जो शॉर्टेज आहे हा त्यामुळेच आहे. त्यामुळे माझा आरोप आहे की JNPT तर ह्यात पुढाकार घेत नाही, परंतु सिडकोचे अधिकारी सुद्धा ह्यात विषयात पुढाकार घ्यायला तयार नाहीयेत. त्यामुळे सिडकोच्या विरोधात आज आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आज सेक्टर 1, 2, 8 मधील जनता या ठिकाणी येऊन जो नॉब आता सुरू केलेला आहे, ज्यातून ज्या पाईपमधून आमच्या सेक्टरला पाणी जातं, ते नॉब आता या ठिकाणी बंद होणार नाही. या ठिकाणी पोलीस स्टेशनचे अधिकारी सुद्धा आलेले आहेत, परंतु माझी त्यांना विनंती आहे की माझ्यावर कारवाई केली तरी चालेल, परंतु हा नॉब आता या ठिकाणी बंद होणार नाहीये. कारण जर सिडकोच्या वरती कोणी आंदोलन केलं तरच सिडको त्यांना पाणी देणार असेल, तर आम्ही सुद्धा आंदोलन रोज करायला तयार आहोत. आम्ही या ठिकाणी आमची जोपर्यंत सोसायटीतल्या टाक्या, खालची टाकी वरची टाकी पूर्ण भरली जात नाही तोपर्यंत आम्ही हे बंद करणार नाही. हा नॉब चालू राहील. आमच्या ज्या वेळेला लोकांकडनं फोन येतील आमच्या इकडच्या सोसायटीमधून, सेक्टर 1, 2, 8 मधून, सेक्टर 10 मधून लोकांचे ज्या वेळेला फोन येतील की आता आमची टाकी भरलेली आहे, त्यावेळेलाच हा नॉब बंद होईल. माझी सिडकोच्या या ठिकाणी असलेल्या कर्मचाऱ्यांनाही विनंती आहे, आमचं त्यांच्याशीही भांडण नाही. माझी पोलीस अधिकाऱ्यांनाही या ठिकाणी विनंती.
सकाळी पाणी 2 तास म्हणजे देतात आणि संध्याकाळी फक्त 15 मिनिटं. तेही म्हणतात की टाक्या जर भरल्या असतील किंवा नसतील, काम आज पाणी कमी आले की लगेच ते बंद करतात. मग त्यामुळे आमचं सगळं काम राहून जातं दिवसभराचं. आणि सकाळी सुद्धा मुलांच्या शाळेचं आणि मिस्टरांच्या ऑफिसचं हे टाइम आणि ह्यांच्या पाण्याचं टाइम एकच होऊन जातं. त्यामुळे आमची किती घाई होते लेडीजची. त्यामुळे ते आम्हालाच माहिती आहे आणि त्यामुळे आम्हाला हा राग आम्ही आता इथे येऊन काढलेला आहे. हे आता म्हणजे आता जेव्हा सुरू होतं ना, 5-6 महिने आहेच आहे, पण आमचं वर्षानुवर्ष हे चालू आहे. म्हणजे आता मला वाटतं 21 पासून तरी हे चालू झालेलं आहे, असं आहे. 4 वर्ष तरी झालेले आहे. आमची फक्त मागणी आहे की आम्हाला वेळेवर पाणी व्यवस्थित द्या. आम्ही काय पाणी असं वाहून घालवत नाही किंवा काही वेस्ट करत नाही. आम्हाला जेवढं लागतं पाणी तेवढंच आम्ही वापरतो आणि प्रत्येक वेळेला काही कोणी नळ चालू ठेवून जाणार नाही किंवा आम्हालाही त्याची माहिती आहे की पाणी बाबा वेस्ट नको आहे आणि पाणी ही जीवन आवश्यकता गरज आहे लोकांची. एवढंच मला सांगायचं आहे की त्यांनी आमच्याही लेडीजच्या इकडे लक्ष द्यावं की घरी जरी बसल्या तरी बायका काय अशा वेळ हे नसतात की त्यांनाही त्याची गरज असते. कपडे आहे, भांडी आली, सगळी मुलांची असतं, सगळ्यांना पाण्याची गरज असते. त्यामुळे त्यांनी वेळेवर पाणी द्यावं एवढंच आमची मागणी आहे.
Bureau report, Kharghar, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.